नमस्कार, इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर मराठीमध्ये मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. नंदुरबार जिल्ह्याच्या शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे गावातील विकास संजय पिंपळे या विद्यार्थ्याला लोणखेडा येथे कॉलेजमध्ये मोटरसायकलवरून जात असताना मास्क न लावल्यामुळे पोलिसांकडून अमानुषपणे कानाचा पडदा फाटेपर्यंत मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. त्याचबरोबर पोलिसांनी विकास यांच्या मोबाईलमधील सर्व डाटा डिलीट केल्याने ऑनलाईन एक्झामला देखील मुकावं लागलं आहे. केवळ मास्कसाठी शैक्षणिक नुकसानसह कानाचा पडदा गमावून बसलेल्या विकासची मानसिक स्थिती देखील खालावली आहे. मला न्याय न मिळाल्यास आत्महत्येशिवाय पर्याय नाही असा इशारा विकासने दिला आहे. आपल्या मुलाच्या न्याय हक्कासाठी परिवारातील सदस्य व मोहिदे गावातील ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
माझे नाव विकास संजय पिंपळे, मी राहणार मामाचे मोहिदा. माझे ऑनलाईन पेपर होत असताना तर मी पेपर देण्यासाठी जात होतो, तर तोंडाला मास्क न लावल्याने सिटी पोलीस यांनी तिथं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला मारहाण केली. तर माझ्या मोबाईल त्यांनी हिसकावून घेतला. तिथं माझ्या डाटा सर्व डिलीट केल्यास माझ्या कानाला मारहाण करण्यास पोटामध्ये व मला उलटी झाली. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यानेही मला काहीच न्याय भेटला नाही. मी असं उपोषण करत आहे. मला जर न्याय मिळाला नाही, माझ्या जीवाचे मी काही करून घेऊ किंवा याच्या ज याच्या जबाबदार पोलीस निरीक्षक राहील असं मी आवाहन करतो.
तोंडाला मास्क लावले नाही म्हणून विकास पिंपळे या विद्यार्थ्याला शहाद्याच्या पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्या विकास पिंपळेच्या कानाचा पडदा फाटून त्याला कायमचे अपंगत्व आलेले आहे. या कारणास्तव संपूर्ण मोहिदा गाव गावातील लोक आमरण उपोषणासाठी आज बसलेले आहेत. खरं म्हणजे पोलीस प्रशासनाचा हा जो महाराष्ट्राला उत्तर प्रदेश बनवण्याचा जो हेतू आहे तो यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही संविधानाला मानणारे, बाबासाहेबांवर प्रेम करणारे सगळे संविधानप्रेमी इथं उपोषणाला बसलेलो आहोत. पोलिसांनी ज्यावेळेस सामान्य माणसावर गुन्हा दाखल होतो त्यावेळेस केवळ एका तासात सामान्य माणसाला अटक करणारे पोलीस या विकास पिंपळे यांना यांच्या यांना मारहाण करून मात्र एक महिना झाला तरीसुद्धा त्या पोलिसांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही.
यांच्या संदर्भात त्यांनी जे त्यांना मारहाण आणि शिवीगाळ झाली या संदर्भात जे तक्रारी अर्ज केलेला होता त्या संदर्भात सगळ्या चौकशी होऊन या संदर्भातला अहवाल माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना सादर करण्यात आलेला आहे. त्यावर लवकरच कारवाई होणार आहे. त्या अनुषंगाने तर सगळ्या उपोषण करताना मी विनंती करतोय, त्यांनी जे अहवाल गेलेला आहे त्यानुसार जी कारवाई एक आठवड्यामध्ये अपेक्षित आहे तर त्यानुसार त्या विनंतीनुसार त्यांनी जो निर्णय येईल तो त्यांना कळवण्यात येईल याबद्दल आपण त्यांना सांगितलं आहे, बोलणं झालं आहे, बोलतोय आपण त्यांच्याशी. तर त्यांनी त्या विनंतीचा विचार करून उपोषण मागे घ्यावं एवढंच माझं म्हणणं आहे. आणि संपूर्ण चौकशी झालेली आहे.
याविषयी काही चौकशी केली?
चौकशी होऊन तो अहवाल माननीय एस पी साहेबांना सादर करण्यात आलेला आहे.
यदाकदाचित या लोकप्रिय नाटकाचे निर्माते दत्ता घोसाळकर यांचे ठाण्यातील महागिरी येथील निवासस्थानी मध्यरात्री निधन झाले. त्यांच्या पाठीमागे पत्नी व मुलगा असा परिवार आहे. जवाहरबाग स्मशानभूमीत आज दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. निर्माते दत्ता घोसाळकर यांनी यदाकदाचित हे नाटक दोन हजार साली रंगमंचावर आणले. या नाटकात एकही लोकप्रिय अभिनेता अभिनेत्री नव्हते. संजय पवार लिखित या नाटकाने रंगमंचावर अगदी धुमाकूळ घातला. त्याचे साडेचार हजारहून अधिक प्रयोग झाले. त्याची यदाकदाचित रिटर्न हे नाटक येत्या सव्वीस डिसेंबरपासून पुन्हा रंगमंचावर येणार होते. कोरोनानंतरचा त्यांचा पहिला प्रयोग होणार होता. त्याचबरोबर ते आणखी दोन प्रोजेक्टवर काम करीत होते. अशातच त्यांना काळाने ओढून नेले. भारताच्या सैन्याने पाकिस्तान सैन्याला धूळ चारून पाकिस्तानपासून बांगलादेश स्वतंत्र केल्याची घटना सोळा डिसेंबर रोजीच घडली होती. त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याचे औचित्य साधत लोणंद येथील श्री भैरवनाथ डोंगर ग्रुपच्या एक्केचाळीस सदस्यांनी तारकर्ली मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साक्षीने समुद्रामध्ये सुमारे तीनशे एकवीस फूट तिरंगा ध्वज फडकावून भारतीय सैन्याच्या शौर्याला आगळावेगळा सलाम करून समुद्रामध्ये विजय दिवस साजरा केला. समुद्रातील पाण्यामध्ये कोणत्याही देशाचा तीनशे एकवीस फूट लांब एवढा मोठा ध्वज फडकविण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषाने तारकर्ली मालवणचा समुद्रकिनारा दणाणून गेला होता.
आज सोळा डिसेंबर विजय दिवस. विजय दिवस म्हणजे आजच्याच दिवशी पाकिस्तान बरोबर भारतानं युद्ध करून बांगलादेश भारतानं मिळवलं, त्यानिमित्त आपण विजय दिवस साजरा करतो. तो विभक्त करून दिला, त्यामुळं आपल्याला विजय दिवस हा साजरा करण्याचा एक भारतीयांना मौका मिळतो. असाच विजय दिवस पी ओ के, भारताचा जो पी ओ के आहे तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे, तो मिळवावा भारतानं व भारतीयांना पुन्हा एकदा विजय दिवस साजरा करण्यासाठी एक संधी द्यावी, हीच आमची एक मागणी आहे. यासाठी आम्ही एक संकल्पना आखलेली, त्यानुसार आमच्या सगळ्या डोंगर ग्रुपनं ह्यात सहभाग घेऊन लोणंद मधून आम्ही निघून तारकर्ली बीच म्हणून अरबी समुद्रात जाऊन सगळ्या जणांनी समुद्रात उतरून चाळीस लोकांनी ह्यात सहभाग घेऊन तीनशे एकवीस बाय दहा असा एवढा लांब तिरंगा आम्ही पाण्यामध्ये उतरून तो फडकवला व मानवंदना दिली. अशा पद्धतीनं आम्ही ही मानवंदना देऊन आम्ही ही मागणी केली की भारतानं लवकरात लवकर पी ओ के मिळवावा, हेच आम्ही अपेक्षा बाळगतो व आम्ही हा इव्हेंट सक्सेसफुल केला हे जाहीर करतो.
जय हिंद.
जय हिंद, भारत माता की जय.
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर उदगीर शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या शिवाजी सोसायटीच्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणे हटवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यावरून अनधिकृतरित्या बांधण्यात आलेल्या अनेक इमारती उदगीर नगर परिषदेने कडेकोट बंदोबस्तात पाडण्याची मोहीम सुरू केली असून याचा पहिला टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करण्यात आली आहे.
नगरपालिका उदगीर मार्फत बसस्टँडसमोरील शिवाजी सोसायटीचा जो सर्व्हिस रोड होता त्यासंबंधी माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला होता की सर्व्हिस रोड जो आहे तो मोकळा करावा आणि त्याचं अतिक्रमण काढून त्याचा अहवाल माननीय कोर्टाकडे एक महिन्याच्या आत दाखल करावा असे आदेश झाला होता. हे प्रकरण जिल्हा न्यायालयापासून हायकोर्टमार्फत ते सुप्रीम कोर्टपर्यंत चाललं गेलं आणि सुप्रीम कोर्टाने आम्हाला निर्देश दिले की याचा अहवाल कंप्लायन्स करून तत्काळ दाखल करा. त्या अनुषंगाने नगरपालिकेनं आज ही आम्ही मोहीम हाती घेतली आहे आणि आजच्या या दिवसात पहिला दिवस आहे, आम्ही पहिला टप्पा आम्ही पार केलेला आहे, सर्व्हिस रोड मोकळा केलेला आहे. तसंच आता बाकीचा राहिलेला जो सर्व्हिस रोड आहे त्याचीही कारवाई आम्ही नियमाप्रमाणे लवकरच करणार आणि ती पूर्ण करून आम्ही माननीय न्यायालयाला त्याचा अहवाल दाखल करणार आहोत. यामध्ये आमच्या उदगीरकरांनी स्वयंपूर्तीनं आम्हाला या अतिक्रमण त्या लोकांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे, आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दलही धन्यवाद आणि पुढीलही अतिक्रमणामध्ये आम्हाला सहकार्य मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नवी मुंबई वाशी येथील सायन पनवेल येथील तिसऱ्या व ठाणे खाडीवर पुलाचे काम सुरू होणार आहे. मात्र या खाडी पुलामुळे कित्येक मासेमारी व्यावसायिकांचे आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. या खाडी पुलामुळे खाडीची खोली कमी होणार आहे, त्याचा परिणाम मत्स्यबीजांवर होणार आहे. कित्येक कुटुंब बेरोजगार होणार आहेत. हा प्रकल्प करण्याआधी या पुलामुळे काय परिणाम होऊ शकतो, त्यामुळे हा पूल तयार करणाऱ्या एम एस आर डी या प्रकल्प संस्थेच्या वतीने मच्छीमार व स्थानिक नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप होत आहे. या प्रकल्पामुळे कोणते सामाजिक परिणाम होतील यांचाही अहवाल बनविला गेला नाही. तसेच हा प्रकल्प दोन हजार तेरानुसार व भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे बनविला गेला नसल्याने स्थानिकांची फसवणूक होत आहे. तसेच या प्रकल्पामुळे नवी मुंबईतील स्थानिक नागरिकांचे नुकसान होणार असल्याने त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
पत्रकार परिषद जी आम्ही घेतलेली आहे त्यामध्ये मुख्य जो मुद्दा आहे की वाशी खाडी येथे म्हणजे ठाणा खाडी क्रीकवर चौथा पुलाचं निर्माण होतो आहे एम एस आर डी सीच्या माध्यमातून आणि प्रकल्प संस्था म्हणून त्या संस्थेच्या माध्यमातून ज्यावेळेला हा प्रकल्प चालू राहील त्या चालू दरम्यान जे फिशरमॅनचं त्या ठिकाणी नुकसान होणार आहे असे त्यांना पंधरा लाखाची त्या ठिकाणी आम्ही नुकसान भरपाई द्यावी अशी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कायम जे प्रकल्प बाधित होणार आहेत, हे जे टेम्पररी प्रकल्प बाधित होणार आहेत, जे कायम प्रकल्प बाधित होणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही विविध मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांचे कायम पुनर्वसन होण्यासाठी मग त्यांच्या नोकरी असतील, त्यांना गाले असतील, मग महामार्गावर फूड कॉर्नर्स असतील, काही दुकाने असतील, अशा विविध मागण्या त्या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. आणि हा सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट प्रथम श त्या ठिकाणी सादर करावा आणि तो रिपोर्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत एकूण बाधितांची संख्या कशी कशी आणि त्या रिपोर्टमध्ये कशा पद्धतीने बाधा येणार आहे किंवा आघात होणार आहे तर ती मागणी देखील आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
जन्मदिवसाच्या पार्टीला गेलेल्या तरुण तरुणीच्या गाडीला अपघात झाला असून यामध्ये मूल शहरातील चार जणांचा जागीच मृत्यू झाला. मूल शहरातील तीन युवक व दोन युवती चंद्रपूर येथून वाढदिवस साजरा करून परतत असताना अजयपूर गावाजवळ ट्रकला जोरदार धडक दिल्याने कारचा चक्काचूर झाला. यामध्ये कारमधील दोन युवक दोन युवती जागीच ठार झाले, तर एक युवक अत्यवस्थ असल्याने त्याला तातडीने चंद्रपूर येथे दवाखान्यात दाखल करण्यात आले. या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर बातमीपत्रात वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र पाहत रहा India live twenty four Marathi, खरी पत्रकारिता, खरा विश्वास.